काय कारवाई केली?
दिनांक 1/6/2025 रोजी आम्हाला माहिती स्थानिक गुन्हे शाखेत माहिती मिळाली की एक इसम स्वतःजवळ अग्निशस्त्र बाळगतो. सदरील माहितीची खात्री करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक LCBचं पथक स्थापन करण्यात आलं व सदर माहितीची शहानिशा करण्यासाठी पथक रवाना झालं असता पानेवाडी ते राजेगाव रोड पानेवाडी शिवारात एक इसम माहितीतील इसम मिळून आला. त्याला त्याचे नावगाव विचारले तर त्याचे नाव महेश विष्णू निचळ, वय 26 वर्ष असे सांगितले व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत एक गावठी बनावटीचं पिस्टल आणि त्यासोबत 6 जिवंत राऊंड मिळाले. 6 जिवंत राऊंड मिळाले. सदरील आरोपीला ताब्यात घेऊन घनसावंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील पिस्टल हे त्यांनी कोणाकडून घेतलं आणि ते कुठून आणलं याबाबत पुढील तपास सुरू आहे.